लातूरचं पार्सल
लातूरला पाठवा, लातूरला पाठवा, लातूरला पाठवा.
लातूरचं पार्सल
मला ह्यावेळेस असं वाटतंय उदगीरमध्ये तुतारी वाजवणार आहे.
सुधाकर भालेराव का जो काम दस सालों के अंदर जो काम हुआ, ये पांच सालों के अंदर कुछ भी काम नहीं करा है संजय बंसोड़े. सिर्फ दो चार काम करने से बहुत बोला कि भाई मैं ये काम करा, वो काम करा, कुछ काम नहीं करा. और इतने हालात खराब हुए इस टाइम पे, इसके पांच सालों के अंदर संजय बंसोड़े के अठारह सिटी कितने आप देख लो आप. और जिस टाइम पे हमारे सुधाकर भालेराव साहब थे उस टाइम पे ज्यादा से ज्यादा एक सात से आठ होंगे.
ये यहाँ पे जो है आज की जो अगर हालत देखेंगे तो ऐसा है कि जो सुधाकर संग्राम भालेराव जो है उनके वो जो है पब्लिक का रुझान ज़्यादा है, क्योंकि जो काम दस साल में उन्होंने किए थे तो वही काम यहाँ पर है. यहाँ पर मतलब जो महायुति की सरकार के जो उम्मीदवार जो ठहरे हुए हैं उनका बस खाली पेपर के ऊपर पे, पेपर वर्क है और जो प्रैक्टिकल में उनका मतलब कोई वर्क यहाँ पर नहीं जो वो पब्लिक को देखने में आता है.
सध्या स्थितीमध्ये जे काही लोकांनी विकासाचा गाजावाजा केल्यात त्यांच्या विरोधामध्ये तर एकतर्फी एक बाजूने आहेत असा सध्या स्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे सहा हजार कोटी या मतदारसंघामध्ये आले असं जे लोक बाजा लावून सांगत आहेत त्यांना शंभर कोटी उदगीरच्या युवकांच्या रोजगारासाठी, शेतकऱ्यांच्या कुटुंब कुटुंबाला आर्थिक आधार देण्यासाठी दूध योजना त्यांना चालू करता आली नाही. यावेळेस आम्ही ज्या ज्या वेळेस उदगीर मतदारसंघामध्ये मंत्री यायचो तर आम्ही त्या त्या वेळेस उदगीर जिल्हा निर्मिती व्हावी म्हणून आम्ही, पण आमच्याकडे कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा महायुतीचा एक घटक आमच्या मतदारसंघामध्ये असताना सुद्धा आमचा उदगीर जिल्हा झालेला नाही. आमच्याकडे रोजगार निर्मिती नाही, आमच्याकडे कोणती एम I D C झाली नाही, आमच्याकडे कोणत्याही शिक्षण संस्था उभा शिक्षण संस्था उभी करता आले नाहीत. अशा साऱ्या गोष्टींना आणि अत्यंत दुर्दैवी म्हणजे आमच्या प्रत्येक समाजाचा एक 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 काटा काढण्यासारखा त्यांनी जे प्रतिनिधित्व संपलेलं आहे त्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर भालेराव यांच्याकडे कौल जाताना आम्हाला स्पष्ट दिसत आहे. शंभर टक्के महाविकास आघाडीच्या पाठी पाठीशी उदगीरची जनता राहील. आणि जे लातूरचा पार्सल जे मागे उदगीरमध्ये आम्ही तयार केला होता त्यांना एवढी मोठी मताधिक्याने उदगीरकरांनी निवडून दिलं, कोणताही भेदभाव न करता ते पार्सल यावेळेस लातूरला परत पाठविण्याचा उदगीरकरांनी निर्धार केलेला आहे.